खोबरा किसाची ही वडी अगदी परफेक्ट तयार होते, जास्त मेहनत याला अजिबात लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता वडी अगदी परफेक्ट सेट झालेली आहे. वडीचा रंग बघा, अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे वडीचा रंग. आणि वडी बघा, वडीचं टेक्स्चर अगदी लुसलुशीत ही वडी तयार होते, तुम्ही बघू शकता. आणि तोंडामध्ये टाकताच ही वडी अगदी विरघळते, इतकी छान ही वडी तयार होते. आणि वडीचं काय आहे ना की तुम्ही अगदी घाई गडबडीत आहे किंवा तुमची कुठलीही पूर्वतयारी नाही आहे, अशा वेळेस तुम्ही ही वडी अगदी बनवू शकता. अर्ध्या तासात ही वडी अगदी तुमची तयार होते. आणि वडीचा रंग बघा, प्रत्येक वडी जी आहे ती अगदी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की ही वडी खायला एक नंबर लागते. आणि फ्रीजमध्ये तुम्ही हे वडी 8 ते 10 दिवस आरामात ठेवू शकता.
नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सुक्या नारळाच्या वड्या बनवतो आहे, म्हणजे तशा नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन पण आहे. आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळाचा कुठला ना कुठला पदार्थ तर व्हायलाच पाहिजे, तेव्हाच त्या नारळी पौर्णिमेचे सार्थक होईल किंवा त्या नावाचं एक सार्थक होईल. तर तशा तर नारळाच्या भरपूर रेसिपी मी टाकलेल्या आहे. ओल्या नारळापासून वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या पण टाकलेल्या आहेत. त्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन ती चेक करू शकता. आणि ही रेसिपीचं वैशिष्ट्य काय आहे ना, तुम्ही म्हणजे अगदी घाईत आहे किंवा वेळेपर्यंत तुमचं काही झालेलं नाही आहे ना, तर अशाही सिच्युएशनमध्ये तुम्ही अगदी अर्ध्या तासात ह्या वड्या तयार करू शकता. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे माझ्याकडे हे 200 ग्रॅमचं डेसिकेटेड कोकोनट आहे, तर आज याची बर्फी बनवतो आहे. म्हणजे मला अगदी पटकन तयार करायची होती, त्याच्यामुळे मी हे घेऊन घेतलेलं. आणि आपण हे कपानी पण मोजून पाहू, कारण आणि हे जे नारळाचं किस आहे ना, आपण कपानी मोजून घेऊ. तुम्ही कुठलं पण एक मेजरमेंट घेऊ शकता. हे काय ना, कप वाटी हे सगळ्यांकडेच अवेलेबल असते. तुम्ही याच्याऐवजी ना सुकं जे नारळाचे डौल असतात ना, ते किसून पण घेऊ शकता. बारीक याची किसणी असते ना, त्या किसणीने ते खोबरं जे आहे ते किसून घ्यायचं. म्हणजे याच्याही पेक्षा त्याच्या वड्या खूप छान लागतात. आणि ही दुसरी वाटी, तर अशा पद्धतीने ह्या 2 वाट्याचं मी आता वड्या बनवून घेणार आहे. थोडंसं उरलेलं आहे हे मी टाकणार आणि ठेवून देते, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट मेजरमेंटसाठी बरं राहतं, म्हणजे तुम्हालाही ते करायला बरं जातं. आता त्याच वाटीने आपण 1 वाटी साखर घेऊन घेऊया. तुम्हाला वजन पाहिजे असेल तर 250 ग्रॅम ही साखर आहे, म्हणजे 200 ग्रॅमला कमी आपला तो कोकोनट, डेसिकेटेड कोकोनट आहे. कारण नंतर त्याच कपाने हा 1 कप जे आहे ते दूध घेऊन घेतलं, म्हणजे 250 mlचा हा कप आहे आणि हा पाव कप आणि फ्रेश अगदी मलाई आहे, घरचीच मलाई आहे. आणि थोडेसे पिस्ता घेऊन घेतले. तर एवढं आपलं साहित्य इथे आहे. तुम्ही वेलची पूड पण घेऊ शकता त्याच्यामध्ये टाकायची असेल तर. मी वेलची पूड घालणार नाही आहे त्याच्यामध्ये.
मी मेजरमेंट परत सांगते. इथे 2 कप जे आहे ते आपण सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. नंतर त्याच कपाने 1 कप आपलं साखर आहे, नंतर त्याच कपाने 1 कप दूध आहे आणि पाव कप जे आहे ते मलाई आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून दिलेली, गॅस ऑन करून द्यायचा आणि या दुधाला जे आहे ते आपल्याला तापवून घ्यायचं आहे. म्हणजे याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला चांगली या दुधाला. आणि दुधाला उकळी आली की त्याच्यामध्ये ही साखर टाकून घ्यायची आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करायचं आहे. आपली साखर जी आहे ते पूर्णपणे याच्यामध्ये डिझॉल्व्ह होईपर्यंत. आणि इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि तुम्ही बघू शकता रंग पण अगदी चेंज झालेला आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने त्याला एक उकळी पण आली आहे. आता गॅस जो आहे तो एकदम स्लो करून देऊ आपण, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये हा नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. अगदी एक्झॅक्ट मेजरमेंट आहे हे. इथे आपल्याला काही जास्त शिजवायची किंवा खूप दुधाला जे आहे थोडं आटू द्यायची वगैरे काही गरज नाही. आता आपण हे मिक्स करून घेऊ व्यवस्थित. थोडंसं मी पकडणी पकडून घेते हे, कारण कढई जी आहे ना तिकडे तिकडे हलते म्हणून पकडणी पकडून घेतलं त्याला. आणि जो सगळा दुधाचा आणि साखरेचा जे रस होता ना तो सगळा ॲब्सॉर्ब करून घेतलेला आहे. आता ही जी मलाई आहे ना ती मलाई टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा कुठला दुसरा पदार्थ याच्यामध्ये ॲड करतो ना तर अशा वेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी स्लिमवर ठेवायची किंवा कधी कधी बंद पण करून ठेवायची. आता ही मलाई पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स होऊ देऊ आपण चांगली. आपण इथे कुठल्याही तुपाचा वगैरे वापर करणार नाही आहे. हे ना याच्यामध्ये थोडा वेळ आपल्याला शिजू द्यायचं आहे. आपण एक तर मलाई घातली तर त्या मलाईला पण छान असं गरम झाली पाहिजे ती आतमध्ये, आणि आपला जो किस आहे खोबऱ्याचा किस तो पण छान फुलतो मग त्याच्यामध्ये. मी याच्यामध्ये रोज इसेन्स घालून घेते. 1 चमचा आहे, 1 TSP. तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता याच्याऐवजी, पण मला वेलची पावडर नव्हती घालायची म्हणून मी त्याच्यामध्ये गुलाबजल घालून घेतलेलं. खोबरा किस आणि गुलाब याचं कॉम्बिनेशन जे आहे ना ते खूप छान लागतं, म्हणून त्या वडीमध्ये मी ते गुलाबजल घालून घेतलेलं. परत आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊ. सगळे जिन्नस टाकल्यानंतर आपण याला 10 मिनिट शिजवून घेऊ. तर थोडंसं 10 मिनिट याला याच्यामध्ये परतवून घेतल्यामुळे काय होतं ना की वडीची चव जी आहे ते खूप छान येते.
आणि इथे आपलं जे आहे आता 10 मिनिट झालेले आहे. खोबऱ्याचा किस जो आहे ना ते दूध आणि साखरेच्या मिश्रणात टाकल्यानंतर ना सगळी प्रोसेस अगदी स्लिमवर करून घ्यायची, नाहीतर खोबरा किस माहिती आहे तुम्हाला की पटकन लागून येतो आणि मग त्या वडीचा रंग आणि टेस्ट दोन्ही पण चेंज होऊन जाते. आता मी इथे गॅस जो आहे तो बंद करून देते. बघू शकता आपलं हे जे आहे छान सारण झालेलं आहे, असं चिपचिप नाही आहे, एकदम असं थोडंसं मोकळसर झालेलं आहे. हे संपूर्ण सारण मी या परातीमध्ये ओतून देते. मी आधीच याला तूप लावून घेतलं होतं. तुम्ही तुमच्याकडे वेगळे मोल्ड असेल तर त्यात टाकू शकता किंवा मोठी परात असेल तरी चालेल, पण मी थोडीशी याची वडी जी आहे ना थोडीशी हायटेड करणार आहे, त्याच्यामुळे मी ही छोटी परात घेऊन घेतली. आणि हे छान आपण आता प्रेस करून घेऊ. सगळीकडे सारखं प्रेस करायचं. आता मी हे वाटीच्या साहाय्याने प्रेस करते, म्हणजे वाटीच्या साहाय्याने काय होतं ना छान सेट होते ती वडी, म्हणून वाटीने आपण व्यवस्थित हे सगळं प्रेस करून घेऊ. आणि इथे आपली वडी छान सेट करून झालेली आहे. इथे मी पिस्ता जो आहे तो किसणी थोडा किसून घेतला आणि त्याने आपण हे गार्निश करून घेऊया. आणि थोडंसं हलक्या हाताने जे आहे याला प्रेस करून घेऊ, म्हणजे ते बाहेर पडणार नाही, त्याच्यात चिपकून राहते. आणि आता पिस्ता टाकून झाल्यानंतर या वडीला मी जस्ट 4 ते 5 मिनिट असंच ठेवू देते आणि नंतर आपण त्याचे काप करून घेऊ. आता इथे आपण 5 मिनिट याला रेस्ट दिलं होतं. आता याचे जे आहे ते काप आपण आउटलाईन करून घेऊ. इथे तुम्ही या पाहिजे ते शेपच्या करू शकता, पण जेव्हा हाईट आपण याची वाढवतो ना तर मग त्या स्क्वेअरमध्येच चांगल्या दिसतात. अर्थात ती आपली चॉईस असते. मी स्क्वेअरमध्येच कापून घेणार आहे यांना. फक्त आपण आउटलाईन करून घेऊ आता. आणि आता ना याला आपण परत 10 मिनिट थोडी रेस्ट देऊन देऊ. तुम्ही घाईत असाल तर फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि नंतर मग याच्या वड्या काढू. इथे ह्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं काढायच्या वेळेस, म्हणजे त्या कशानं व्यवस्थित निघतात. आणि आता आपण हे काढून घेऊ. परत एकदा थोडंसं चाकू टाकून मी त्याला एकदा मोकळ करून घेते, म्हणजे ते कसं. आणि तुम्ही बघू शकता छान मस्त आपली वडी तयार झालेली आहे अगदी. आणि तुम्ही बघू शकता वडी जी आहे किती सॉफ्ट झालेली आहे, अगदी तोंडामध्ये विरघळते ही वडी, अगदी माउथ मेल्टिंग वडी आहे.
सो तुम्ही अशा पद्धतीच्या नारळाच्या वड्या ज्या आहेत ते नक्की ट्राय करा आणि आवडल्या तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.